नमस्कार शेतकरी मित्रांनो, कोणत्या भागात मुसळधार पाऊस झाला याची अपडेट आपण आज घेणार आहोत. त्या अगोदर ह्या चॅनलवर कुणी नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भारतीय हवामान खात्याच्या ताज्या अहवालानुसार चोवीस जून दोन हजार पंचवीस महाराष्ट्रातील विविध भागामध्ये मुसळधार पावसाची तीव्र शक्यता व्यक्त करण्यात आली. विशेषतः कोकणपट्टी, पश्चिम घाट आणि विदर्भ प्रांतात पावसाळी वादळाची स्थिती निर्माण होण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. मागील चोवीस तासातील पावसाची नोंद. बावीस जून ते तेवीस जून ह्या कालावधीत राज्यातील अनेक भागामध्ये वेगवेगळ्या प्रमाणात पावसाचे प्रमाण नोंदवले गेले. पालघर जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये अत्यंत जोरदार पावसाने हजेरी लावली, तर कोल्हापूर घाट आणि गोवा परिसर परिसरातही भरपूर पाऊस झाला. मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या कोकणातील प्रमुख जिल्ह्यामध्ये हलक्या ते मध्यम प्रमाणात पावसाच्या सरी बरसल्या. मध्य महाराष्ट्रातील नंदुरबार, नाशिक, पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये मध्यम पावसाचे प्रमाण दिसून आले. विदर्भातील अनेक भागामध्ये तुरळक स्वरूपात हलका पाऊस झाला, परंतु अद्याप मोठ्या प्रमाणात पावसाची सुरुवात झाली नाही. जळगाव, छत्रपती संभाजीनगर आणि जालना येथेही काही प्रमाणात पावसाचे थेंब पडले. वर्तमान वात-, वात-, वर्तमान वातावरणीय परिस्थिती. सध्याच्या वातावरणीय घटनांचे विश्लेषण केल्यास उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशाच्या सीमावर्ती भागात एक सक्रिय कमी दाबाचे केंद्र स्थापन झाले आहे. या कारणामुळे पावसाचे ढग मुख्यतः प्र-, या प्रदेशामध्ये अधिक सक्रियतेने दिसत आहेत. सॅटेलाइटच्या प्रतिमा, अ, प्रतिमाच्या आधारे ढगांची हालचाल पश्चिमेकडून पूर्वेकडे होत असल्याचे निरीक्षणात आले आहे. सातारा घाट, कोल्हापूर घाट, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गच्या काही भागात पावसाचे दाट ढग जमा झाले आहेत. आज रात्रीचे हवामान अपेक्षित बदल. तेवीस भागामध्ये पावसाची शक्य-, शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. विशेषतः विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम घाटावरील भागामध्ये पावसाळी क्रियाकलापामध्ये वाढ अपेक्षित आहे. जळगाव जिल्ह्यातील यावल, रावेर, भुसावळ ह्या तालुक्यामध्ये, बुलढाणा जिल्ह्यातील चिखली, मेहकर, खामगाव, देऊळगाव राजा येथे तसेच अकोला, अमरावती, वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यामध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्याच्या काही भागामध्ये मुसळधार पावसाची तीव्र शक्यता वर्तवण्यात आली आहे. मराठवाड्यातील लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर आणि जालना येथे तुरळक पावसाची अपेक्षा आहे. चोवीस जून दोन हजार पंचवीसचा सविस्तर हवामान अंदाज. हवामान विभागाच्या विशेष इश-, इशाऱ्यानुसार अद्याप मंगळवार चोवीस जून रोजी राज्यातील अनेक भागामध्ये तीव्र पावसाळी क्रियाकलापाची अपेक्षा आहे.
मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा, नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड आणि अहमदनगर या जिल्ह्यामध्ये वीज कडाकडासह हलक्या ते मध्यम पावसासाठी येलो अलर्ट आहे. नाशिक पूर्व, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली पूर्व, कोल्हापूर पूर्व, सोलापूर, बीड, धाराशिव आणि लातूर या भागामध्ये विशेष धोक्याचा इशारा नसला तरी तुरळक पावसाची शक्यता आहे. हवामान विभागाच्या या इशाऱ्याच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी आवश्यक सतर्कता सतर्क सतर्कता बाळगावी. विशेषतः कोकण घाट परिसर आणि विदर्भातील रहिवाशांनी पावसाळी पावसाळी तयारी पूर्ण करावी. प्रवास करताना अतिरिक्त काळजी घ्यावी आणि स्थानिक प्रशासनाच्या सूचनांचे काटेकोर पालन करावे. शेतकऱ्यांनी आपल्या पिकाचे नुकसान टाळण्यासाठी योग्य उपाययोजना करावीत आणि गरज भासल्यास स्थानिक कृषी अधिकाऱ्याशी संपर्क साधावा.